अत्यंत मानवतेला संवेदना आणणारी आणि काळीमा फासणारी घटना आहे. अध्यक्ष महोदय, कल्याणमध्ये एक योगी योगीधाम नावाची सोसायटी आहे आणि या योगीधाम सोसायटीमध्ये महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचे एम टी डी सीचे मध्ये अकाउंटंट असलेले मॅनेजर अखिलेश शुक्ला राहतात. हे अखिलेश शुक्ला ज्या इमारतीमध्ये राहतात त्या इमारतीमध्ये विजय कळविट्टेकर नावाचे एक मराठीग्रस्त राहतात. आता विजय कळविट्टेकर यांच्या घरी त्यांची पत्नी जी आहे ती आणि त्यांची मुलं ती तिकडे वावरत असताना शुक्ला यांच्या पत्नी रोज धूप लावतात म्हणून त्यांचं आपसात भांडण झालं. साहेब, भांडण एवढं विकोपाला गेलं की ते असं म्हणाले की तुम्ही काय बघता पोलीस स्टेशनला, मुख्यमंत्री कार्यालयातून एक फोन येईल, तुम्हाला परत यावं लागेल. ते असं म्हणतात की तुम मराठी गंदे लोक, तुम मच्छी मटन खाते हो, झोपड़पट्टी में रहते हो, तुम मराठी नीच हो, तुम्हारी औकात नहीं है बिल्डिंग में रहने की. अध्यक्ष महोदय, मराठी माणसावरती अन्याय. दुसरं, आणि तो ते असं म्हणतात, शुक्ला कोण आहेत ते शोधा, ते असं म्हणतात की मी मंत्रालयात कामाला आहे, तुझ्यासारखी छप्पन मराठी माणसं माझ्यासमोर झाडू मारतात. अध्यक्ष महोदय, हा मराठी माणसाचा अपमान आहे. कोण आहे शुक्ला? आणि लाल दिव्याचे गाडीवरती लाल दिवा लावून फिरतात, कधी येतात कधीही जातात आणि मराठी माणसाची गळचेपी या महाराष्ट्रात होते. अध्यक्ष महोदय, हे कोण आहेत? हे तोती आहेत का? हे अधिकारी असतील आणि मुख्यमंत्री कार्यालयातून फोन येईल, मुख्यमंत्री कार्यालयातून फोन येईल, पोलीस स्टेशनला तुमची केस घेतली जाणार नाही, एवढी दादागिरी असेल तर या महाराष्ट्रात.
ठीक आहे,
आणि त्याने बाहेरची लोक आणून सळ्यांनी त्या मराठी माणसाला मारहाण केली. तो माणूस आज हॉस्पिटलमध्ये सिरियस आहे. या महाराष्ट्रामध्ये जर ही परिस्थिती मराठी माणसावर असेल तर महाराष्ट्रातील मराठी माणूस हे सहन करणार नाही.
ठीक आहे.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य सुनील प्रभू साहेबांनी एक महत्वाचा मुद्दा उपस्थित केलेला आहे.
ऐका ऐका,
हा महाराष्ट्र शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये जर मराठी माणसावर कोणी अन्याय करत असेल आणि आता जी माहिती देण्यात आलेली ती ताबडतोब तपासून तो अधिकारी किती मोठ्या बापाचा असला तरी त्याची हयगय केली जाणार नाही, त्याच्यावर कारवाई केली जाईल.
द- एक मिनिट, तुम्ही मांडला आता ऐकायचं नाहीये का? खाली बसा, खाली बसा.
आणि ह्या कारवाईच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाचा मान सन्मान या राज्यामध्ये हा निश्चितपणे ठेवला जाईल, अशाच पद्धतीनं प्रशासन वागेल याबद्दलची खात्री मी सभागृहाला देतो आणि त्याच्यावर तत्परतेने कारवाई करण्याच्या बद्दलचे देखील त्या ठिकाणी आदेश दिले जातील.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.